नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बालाजी तांबे यांची बालगुटी या संदर्भात थोडी माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला बालाजी तांबे यांची बालगुटी दाखवणार आहे. हे पहा. त्यानंतर ती कशी घ्यायची ते आता सांगणार आहे मी तुम्हाला. त्याचं पॅकिंग 10 ग्रॅममध्ये येतं. त्यानंतर त्याची प्राईस 230 आहे MRP. आणि ती यूज कशी करायची ते मी सांगणार आहे. ती 80 ते 100 मिलीग्रॅम घ्यायची, म्हणजे एवढी पिंच घ्यायची. आणि आईच्या दुधातून, आईचं दूध एक चमचा घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 पिंच बालाजी तांबे यांची गुटी घ्यायची आहे. आणि ती बाळाला सकाळीच द्यायची, आंघोळीच्या नंतर द्यायची आहे गुटी ती. आणि स्वच्छ हातानेच द्यायची आहे ती. म्हणजे ज्यावेळेस आपण स्पूनमध्ये बालाजी तांबे यांची गुटी आणि आईचं दूध हे घेतो, पण अगदी स्वच्छ हाताने ते मिक्स करायचं आहे आणि बाळाला चाटवायचं आहे. तर मैत्रिणींनो, मी ही थोडी शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आता बालाजी तांबे यांच्या गुटीमध्ये जे काही इन्ग्रेडियंट आहेत आणि त्याचा यूज, तर बाळाला कशा कशासाठी यूज, बालाजी तांबे यांच्या गुटीचा यूज कशासाठी होतो हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Thank you.